तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकुर येथे जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मुलींच्या शाळेत महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथमतः शाळेमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. नंतर महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन व हार अर्पण शाळेतील मुख्याध्यापिका यांनी केले. नंतर शाळेमध्ये शिक्षकांनी मुलींना जयंतीबद्दल माहिती सांगितली. शाळेतील मुलींनी सुद्धा आपल्या भाषणातून महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या कार्याबद्दल माहिती देण्यात आली. यावेळी शिक्षकवृंद, विद्यार्थिनी आणि पत्रकार सुनीलजी घोरमाडे कार्यक्रमात उपस्थित होते.
आई राहुल जावळकर. मी इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी आहे.
जनसमर्थन न्यूज, तळेगाव ठाकुर, तिवसा.
आज दोन ऑक्टोबर एकूण आज दोन ऑक्टोबर लाल बहादूर शास्त्री व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज जयंती. लाल बहादूर शास्त्री हे थोर स्वातंत्र्य सैनिक, भारताचे दुसरे पंतप्रधान होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार रोजी उत्तर प्रदेशातील मुघलसराई इथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शारदा प्रसाद व आईचे नाव रामदुलारी होते. आज अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी गांधीजींनी सुरू केलेल्या सर्व आंदोलनात प्रसिद्ध सहभाग घेतला. त्यांनी त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
माझे नाव कुमारी धनश्री विजयराव कातोरे. मी जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक कन्या शाळा तळेगाव ठाकुर येथील वर्ग सातवीची विद्यार्थिनी आहे. आज दोन ऑक्टोबर महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. ज्येष्ठ शिक्षक माळवे सरांनी दीप प्रज्वलन आणि हार अर्पण केला. अहिंसेचे पुजारी महात्मा गांधी यांनी करे यांनी करेंगे या मरेंगे, चले जाओ आणि स्वच्छतेचा मूलमंत्र दिला. त्याचप्रमाणे भारताचे दुसरे प्रधानमंत्री लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान असा नारा दिला. धन्यवाद.